तर चेन्नई सुपर किंग्ज आणि मुंबई इंडियन्स हे दोन्ही संघ पाहिले तर इंडियन प्रीमियर लीगमधील सर्वात यशस्वी संघ म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. दोन्ही संघांनी प्रत्येकी पाच वेळा I P एलचे विजेतेपद हे पटकावलेले. तर I P एलमध्ये दोन्ही संघांमध्ये आत्तापर्यंत सदोतीस सामने हे झालेले आहेत. त्यापैकी मुंबई इंडियन्सने वीस तर चेन्नई सुपर किंग्ज या संघाने सतरा सामने हे जिंकलेत. पण I P L दोन हजार पंचवीस पाहिली तर या दोन्ही संघांसाठी खूपच खराब गेलेली पाहायला मिळते. दोन्ही संघांची कामगिरी खूपच खराब असून दोन्ही संघ पॉईंट टेबलवर खालच्या स्थानावर आहे. पण मग अशात एकेकाळचे दोन्ही हे बलाढ्य संघ आता इतके कमकुवत का झालेत, यामागील कारण काय, तर हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर यंदाच्या I P एलचा सीझन पाहिला तर या चेन्नई सुपर किंग्जने I P L दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापर्यंत चार सामने हे खेळलेले आहेत. त्यापैकी एक सामना हा जिंकलेला आहे आणि तीन पराभव हे पत्करलेले आहेत. तर मुंबई इंडियन्स संघाने पाच सामने हे खेळले असून त्यापैकी एकच सामना हा जिंकलेला आहे आणि चार सामने हे गमावलेले आहेत. त्यामुळे अशा स्थितीत एकेकाळचे दोन्ही बलाढ्य संघ आता इतके कमकुवत का झालेत, आपण यामागील तीन महत्त्वाची कारणं पाहिली तर यामागील पहिलं कारण आहे खेळाडूंची खराब कामगिरी. खरं तर या सीझनमध्ये दोन्ही संघातील प्रमुख खेळाडूंची कामगिरी पाहिली तर अपेक्षेनुसार काही चांगली झालेली नाही. ज्यात मुंबई इंडियन्स संघाचा Rohit Sharma हा फॉर्ममध्ये नाही, तर दुसरीकडे चेन्नई सुपर किंग्ज या संघात सुद्धा महेंद्रसिंग धोनीची बॅट तितकीशी कामगिरी ही करू शकलेली नाही. आणि एवढंच नाही तर याशिवाय काही तरुण खेळाडूंचा अनुभवाचा अभाव हे सुद्धा यामागील एक कारण आहे आणि बरेच खेळाडू फ्लॉप होताना हे दिसतात. तर याशिवाय दुसरं कारण आहे संघरचनेचा अभाव. खरं तर I P L दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज या दोन्ही संघांना संघरचनेचा अभाव जाणवतोय. तर या सीझनमध्ये दोन्ही संघांचे काही प्रमुख खेळाडू तितकेसे फॉर्ममध्ये हे दिसत नाहीयेत, त्यामुळे संघाचं संतुलन हे बिघडले. तर दोन्ही संघांनी प्लेइंग इलेव्हनमध्ये वारंवार बदल केले, ज्यामुळे खेळाडूंमध्ये समन्वयाचा अभाव हा दिसून आला. तर खेळाडू निवडीमध्ये सातत्य नसल्यामुळे संघाच्या कामगिरीवर त्याचा परिणाम होताना हा पाहायला मिळतोय. तर दोन्ही संघांच्या गोलंदाजीत सुद्धा सातत्याचा अभाव होता, ज्यामुळे विरोधी संघांना रन्स करण्याची संधी मिळाली. तर काही सामन्यांमध्ये असं दिसून आलं की डेथ ओव्हर्समध्ये खराब गोलंदाजीमुळे त्यांनी हा सामना गमावलेला आहे. त्यामुळे एकूण पाहिलं तर संघ रचनेचा अभावसुद्धा यामध्ये पाहायला मिळतो. तर याशिवाय तिसरं आणि शेवटचं कारण म्हणजे कर्णधार पदात बदल. खरं तर मुंबई इंडियन्स संघाच्या कर्णधार पदातील बदलाचा संघाच्या कामगिरीवर खूप मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळते. कारण खरं तर कर्णधार बदलल्यामुळे संघाचं संतुलन हे बिघडलेलं दिसतं. ज्यात Rohit Sharma च्या कॅप्टन्सीखाली मुंबई इंडियन्स संघाने पाहिलं तर पाच वेळा I P एलचे विजेतेपद हे जिंकलेले.
पण तथापि दुसरीकडे हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात संघ तितकासा समतोल राखताना हा दिसत नाही. तर याशिवाय सी एस केबद्दल बोललो तर चेन्नई सुपर किंग्समध्ये सुद्धा असंच काहीसं दिसून येतं, ज्यात एम एस धोनीच्या कॅप्टन्सीखाली चेन्नई सुपर किंग्स या संघाने पाच वेळा I P एलमध्ये विजेतेपद हे पटकावले. पण तथापि ऋतुराज गायकवाड याच्या कॅप्टन्सीखाली या सीझनमध्ये संघ हवा तशी कामगिरी हा करताना दिसत नाही आणि याच काही कारणास्तव हे दोन्ही बलाढ्य संघ यंदाच्या सीझनमध्ये अगदी पॉईंट टेबलमध्ये तळाशी पाहायला मिळतात. दरम्यान यावर तुम्हाला काय वाटते, यामागील कारण काय असावं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.